माननीय डॉक्टर शिवाजी शहाजी पनासे पाटील, ग्रामपंचायत सदस्य velapur यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य त्रि्षिका चषक टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार लोकनेते श्री Uttamrao Jankar साहेब व सौ सत्यप्रभादेवी रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी उपस्थित खेळाडूंना Uttamrao Jankar यांनी मार्गदर्शन केले. या स्पर्धेचे मुख्य आयोजक डॉक्टर शिवाजीराव पनासे पाटील यांच्या वतीने सर्व प्रमुख मान्यवर पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी शीतल गायकवाड, तहसीलदार मंगळवेढा, भाऊसाहेब गोसावी, सहाय्यक पोलीस निरीक्षक velapur, Dadasaheb Gadge, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, रजनीश बनसोडे, सरपंच velapur ग्रामपंचायत, बापू मुंगसकर, उपसरपंच velapur ग्रामपंचायत, मोहन कचरे, माजी सरपंच उघडेवाडी, जावेद मुलाने, माजी उपसरपंच velapur, उद्योजक राजू शिंदे, संजय काका देशपांडे यांच्यासह डॉक्टर सौ पूजा शिवाजी पनासे पाटील, वैद्यकीय अधिकारी velapur, Bhaiyasaheb Mane Deshmukh यांच्यासह माळशिरस तालुक्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा, साहित्य, कला, आरोग्य क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रथम पारितोषिक 41,000 रुपये वीर विजय संग्रामनगर akluj यांनी पटकावले. द्वितीय पारितोषिक 31,000 रुपये गलांडवाडी संघाने पटकावले. तृतीय पारितोषिक 15,000 रुपये करकंब संघाने पटकावले आणि चतुर्थ पारितोषिक 15,000 रुपये सरडे संघाने पटकावले. उपस्थित सर्व खेळाडूंचे अभिनंदन सर्व मान्यवरांनी केले. धन्यवाद.